Geo Marathi, ते धडक ते धडक.
नागरिकांनो, मोफत आरोग्यसेवा देणाऱ्या शासकीय योजना आता विटा शहरातच सुरू झाल्या आहेत. शासकीय योजनेतील मोफत ऑपरेशनसाठी आता sangli, मिरज आणि karad ला जाण्याची अजिबात गरज नाही. विट्यातील आदिती मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. शंकर नाना म्हणजे एक्साइट बॅटरी आणि एक्साइट बॅटरी म्हणजे शंकर नाना. एक्साइट बॅटरी आणि इन्व्हर्टरचे आपल्या भागातील अधिकृत सेल्स अँड सर्व्हिस सेंटर म्हणजे शंकर नाना. सर्वात स्वस्त बॅटरी आणि सर्वात बेस्ट सर्व्हिस देणारी तब्बल सव्वीस वर्षापासूनची विश्वासाची परंपरा. मग वाट कशाची बघताय? इन्व्हर्टरसह सर्व प्रकारच्या बॅटरीसाठी आणि तुमच्या घरासाठी सर्वोत्तम सौर ऊर्जा डायमंड सोलार एनर्जीसाठी शंकर नानांना लगेच फोन करा. आपला माणूस, विश्वासातला माणूस. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता फक्त आणि फक्त नेवरी नाका.
मी परवा जात जतला गमतीने म्हटलं ते म्हणून बोलणं संपवतो. करता करता गोपीचंदची मला भीती काय वाटायला लागलेली आहे की तो khanapur मध्ये आम्हाला एक विमानतळ द्या अशी एक मागणी करणार असं दिसतं. आणि देवेंद्रजींचा इतक्या जवळचा आहे, ते म्हणतील देऊन टाकूया, पुरंदरला व्हायचंय ते इथे करून टाकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, तर गोपीचंद padalkar यांनी मागणी केलीच आहे, तर मी आता बोलायला तरी सुरुवात करतो. या विद्यापीठाचं मी जरा थोडं शिक्षकाप्रमाणे समजून सांगणार आहे, कारण बऱ्याच वेळेला काय मिळालं हे आपल्याला कळतच नाही. तर विद्यापीठ आपलं जे आहे ते kolhapur, sangli, satara असं तीन जिल्ह्याचं विद्यापीठ आहे. आधी चार जिल्ह्याचं होतं, सोलापूर होतं. मग सोलापूर जिल्ह्याचं वेगळं विद्यापीठ आपण काही वर्षापूर्वी केलं. अलीकडच्या काळामध्ये अहिल्यादेवी विद्यापीठ असं नाव त्याला दिलं. अहिल्यादेवींचं एक मोठं स्मारक सोलापूर विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये होत आहे. एवढा मोठा पुतळा अहिल्यादेवीचा तिथे उभा राहतो आहे की असा अहिल्यादेवींचा पुतळा महाराष्ट्रात, देशात कुठेही नाही. तर ते एक काम काही वर्षांपूर्वी आपण केलं. तसं तीन जिल्ह्यांची तीन विद्यापीठं व्हावीत, म्हणजे सगळ्याच जिल्ह्यांची विद्यापीठं व्हावीत असं युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशनचा आग्रह आहे.
युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन म्हणजे काय, तर संपूर्ण देशातली जवळजवळ एकोणीस हजारपेक्षा जास्त कॉलेजेस ज्यांना परवानग्या देणं, त्यांना मदत करणं, त्यांना सूचना देणं असं काम दिल्लीत बसून ते करतात. त्यांचा मूळ प्रस्ताव आहे की प्रत्येक जिल्ह्याचं तुम्ही वेगळं विद्यापीठ करा. तर कधी होईल तेव्हा होईल. तिकडे तिकडे पण झालं. नागपूर विद्यापीठामधून आपण गडचिरोली जिल्हा जो आदिवासी जिल्हा आहे, नक्षलवादी जिल्हा आहे, तो बाजूला काढला आणि गडचिरोली आणि चंद्रपूर असं दोन आदिवासी नक्षलवादी जिल्ह्यांचं एक विद्यापीठ केलं, गोंडवाना विद्यापीठ. मूळ नागपूर विद्यापीठ हे थेट बुलढाण्यापर्यंत होतं, त्याचे दोन भाग केले. नागपूर विद्यापीठामध्ये नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, यवतमाळ जिल्हा असे जिल्हे तिकडे घेतले आणि अमरावती जिल्ह्यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा असं घेतलं. असं हळूहळू एका जिल्ह्याला एक विद्यापीठ होईल, पण तोपर्यंत तीन जिल्ह्यांच्या विद्यार्थ्यांना काही झालं की kolhapur, काही झालं की kolhapur, तर त्याला मधला मार्ग काही काढता येईल का? त्याला म्हणतात उपकेंद्र. ते विद्यापीठच असतं, त्या विद्यापीठाचं उपकेंद्र. दोन टप्पे करावे लागतात. पहिला टप्पा लगेच सुरू करतो, म्हणजे मागणी गोपीचंदजीने म्हणाल्याप्रमाणे अनेकांची होती, पण दोन टप्पे करायला लाग मागणी अनेकांची होती. आपण khanapur, भवानीपूर, तुम्हाला एकदा लॉजिक समजून द्यायला लागेल ना, भवानी का. त्यामुळे मला काही अडचण नसल्यामुळे मी भाषणामध्ये यापुढे भवानीपूर म्हणतो, पण त्याचं गॅझेट जर व्हायचं असेल, सरकारी निर्णय व्हायचा असेल आणि पुढे सगळ्या सरकारी कामात khanapur च्या ऐवजी भवानीपूर व्हायचं असेल, तर जसं सदाभाऊ खोतने मेहनत घेतली, तगडी मेहनत घेतली हो सदाभाऊ, की ईश्वरपूर होण्यासाठी सगळं लॉजिक तुम्ही कागदावर उतरवलं, सगळे जुने संदर्भ उतरवले, किंवा त्या जो उल्लेख गोपीचंदजीने केला की रायगड हा आपला जो किल्ला, इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला, ते ज्या गावात येतं त्या गावाचं नाव निजामपूर होतं, ते आपण आता बदललं, कारण लॉजिक लावलं की अरे रायगड किल्ला ज्या गावात आहे त्या गावाला निजामपूर कसं काय म्हणतात. तसं भवान भवानीनगर, भवानीपूर म्हणण्यासाठीचं लॉजिक त्याने द्यावं. अनेकांची मागणी होती, आपण भवानीपूरला दिलं. त्याच्यामध्ये पहिला टप्पा आपल्याला प्रत्येक वेळेला मार्कलिस्ट आणायची, मार्कांमध्ये चूक झाली, अशा सगळ्या कामासाठी जे जावं लागायचं ते आता एक महिन्याभरात जावं लागणार नाही. आत्ता जे बोलले त्या गदारोळात तुम्हाला कळलं नाही. विद्यापीठामध्ये तीन महत्त्वाच्या पोस्ट असतात, कुलगुरू, प्रकुलगुरू आणि रजिस्ट्रार. रजिस्ट्रारने प्रामुख्याने ज्याला ॲडमिनिस्ट्रेशन म्हणतात, व्यवस्थापन म्हणतात, ते बघायचं असतं. कुलगुरू आणि प्रकुलगुरूने अकॅडमिक म्हणजे नवीन कोर्सेस सुरू करणं, पी एच डी घेणारे विद्यार्थी जास्त निर्माण करणं. तसं व्यवस्थापनातला प्रमुख शिंदे त्यांना मुद्दाम बोलवून आणलं, कारण विरोधकांचं असंही म्हणणं असेल कशावरून झालं, कारण म्हणजे काल शासनाचा निर्णय पण घोषित झाला, त्याचं प परिपत्रक निघालं, पण मी मुद्दाम शिंदेना असं म्हटलं या आणि सगळ्यांसमोर मांडा. त्यांनी अतिशय सोप्या शब्दात मांडलं आहे. आता त्याहीपेक्षा सोप्या शब्दामध्ये दोन मिनिटात मांडून मी माझं बोलणं संपवेन. मग थोडं गोपीचंदजींच्या अन्याय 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 असं जर तो म्हणतोय की आमच्यावर अन्याय झाला, आमचा बॅकलॉग म्हणजे आम्हाला इतरांपेक्षा कमी दिलं, त्यावर बोलतो. पण प्रामुख्याने पहिले ह्या उपकेंद्रावर आपण बोललं पाहिजे. जसं मी म्हटलं की काल शासनाचा निर्णय पण झाला. शैक्षणिक सुविधा काय काय मिळणार आहेत, तर विद्यापीठाचे डिग्री आणि डिप्लोमा अभ्यासक्रम स्थानिक पातळीवर उपलब्ध करणं. बहुधा जूनमध्ये त्याची सुरुवात करू की विद्यापीठाच्या नवीन काही कोर्सेसना आपण सुरुवात करू. आता सुरू काय करू ते मी सांगितलं की आपलं सगळं व्यवस्थात्मक काम जे आहे ते त्यासाठी आपल्याला kolhapur च्या चकरा मारायला लागणार नाही. पण लवकरात लवकर म्हणजे जूनमध्ये अभ्यास केंद्र, प्रयोगशाळा, संगणक, इंटरनेट सुविधा, ग्रंथालय, ई लर्निंग साहित्य लगेच एक सुरू करतोय, त्याला डिस्टन्स एज्युकेशन म्हणतात. आता हे आजोबा तुमचं वय काय? हा, आता वय सांगायला हरकत नाही, गेलं आपलं ध्यान. तरुण तरुण सांगत नाही. तर अडुसष्ट वयामध्ये ह्यांना समजा वाटलं की आपल्याला एखादी डिग्री मिळवायची, हे कुठे एखाद्या कॉलेजमध्ये जाणार, तर त्याला ऑनलाईन शिकणं ज्याला म्हणतात, दूरस्थ कॉरस्पॉन्डन्सने, त्याची सुविधा आपण लगेच करणार. त्यामुळे इथे बसणारे आमच्या आजी पण शिकू शकते, काही जायचं नाही शा कॉलेजमध्ये, तर रोज आपल्याला त्याच्या नोट्स येणार घरी, परीक्षा द्यावी लागणार. असं अनेक गोष्टी त्या लगेच सुरू करतो आहोत. आत्ता तात्पुरत्या कमिटी जी आली त्यांनी चार भाड्याच्या जागा सुचवल्या, त्यातली बहुधा लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टची जागा आपण भाड्याने घेऊ. त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की बा एवढं मोठं काम झालं तर आम्ही भाडंही घेणार नाही, आणि चांगलं झालं. तर ते अगदी येत्या आठ दिवसात पंधरा दिवसात सुरू करू. आणि पुढच्या जूनमध्ये जवळजवळ विद्यापीठामधल्या सगळ्याच गोष्टी इथे उपलब्ध आहेत असं करू. तुम्हाला कल्पनाही येणार नाही इतका मोठा निर्णय गोपीचंद padalkar सरकारच्या मानेवर बसून करून घेतलेला आहे. बऱ्याच वेळेला आपल्या घरात जे पिकतं ते आपल्या घराच्या दारामध्ये गल्लीमध्ये विकलं जात नाही, तर त्याची आपल्याला किंमत नसते. पण एक फार मोठा निर्णय गोपीचंद padalkar करून घेतला आहे. ही जी जोडगोळी आहे त्याला ढवळ्या पोळ्या आम्ही म्हणतो, एक सदाभाऊ खोत आणि गोपीचंद padalkar हे सारखं मंत्रालयात फिरत असतं. ह्या मंत्र्याकडे जा, त्या मंत्र्याकडे जा, हे पत्र दे, ते पत्र दे, कंटाळतात लोक. आता ते ईश्वरपूर झालं ना, ते मी कंटाळलो म्हणून झालं. ते समोर आलं की मी म्हणतो ईश्वरपूर, हो ते करा की हो. मग ते समोर आले की आमचं ऑफिस म्हणायचं ईश्वरपूर, आणि मी म्हटलं बा जा बाबा, तू माझ्या मागे लागू नको, अधिवेशन संपण्याच्या आधी मी निर्णय करतो. त्यामुळे अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी हा निर्णय घोषित झाला आणि मग त्यांचा जीव भांड्यात पाण्यात पडला, चला ईश्वरपूर झालं. तर तसं ही जोडगोळी फार हैराण करून सोडते लोकांना. पण दुसऱ्या बाजूने माझा एक मित्र नेहमी म्हणतो, जरा इंग्लिश वाक्य आधी म्हणतो मग मराठीत सांगतो, तो म्हणतो की जो जो सप्लाय होता है अप्लाय करके रखो, जे जे मिळतं त्याचा एक अर्ज देऊन ठेवा. हे सारखे आपले अर्ज देत असतात. भवानीपूरकर काय म्हणतात, मग आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये स्टाफसाठी क्वार्टर बांधला. आज किती त्यांचे कार्यक्रम करून आलो, बापरे, मी थकून गेलो. पण आता मला पंचेचाळीस वर्षाची सवय आहे, त्यामुळे ज्यावेळेला शेवटी ते मला karad साठी टाटा करतील तिथे जाऊन गाडी पकडायची, तर म्हणले की तुम्ही थकलाय का? मी काही थकलेलं नाही, कारण karad ला गाडीत अकराला बसलो की एक वाजेपर्यंत मी काम करणार, मग झोपणार आणि mumbai ला उद्या कॅबिनेटला जाणार. पण मुद्दा असा की प्रचंड पाठपुरावा करून ते विषय मागे लावले. आता ते जे सारखं म्हणतायत की आमचा बॅकलॉग, विकासाचा बॅकलॉग, ती खरी गोष्ट आहे. या जिल्ह्याचं नेतृत्व ज्यांनी केलं त्यांनी नेहमीच आपल्या तालुक्याकडे आपल्या ताटामध्ये श्रीखंड ओढून घेण्याचा प्रयत्न केला आणि जत, khanapur, vita, म्हणजे khanapur khanapur चाच भाग vita, atpadi, कवठे महांकाळ हा सगळा दुष्काळी भाग पण राहिला. पाणी नाही मिळालं, मग पाण्यावरची पिकं नाही झाली, पाण्यावरची पिकं नाही झाली म्हणजे श्रीमंती नाही झाली. मग बाकीच्या ठिकाणी एका घरात चार चार गाड्या आणि आमच्याकडे बोंबला स्कूटर येण्याची, सायकल येण्याची बोंबाबोंब. पण गेल्या जवळजवळ अकरा वर्षावरती modi दिल्लीमध्ये पंतप्रधान झाले आणि खाली महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, त्यांनी विकासाचा सपाटा लावला. कोणी आम्हाला मतं देणार आहे की नाही, आम्हाला निवडून आणणार की नाही माहीत नाही. आमचे नेते म्हणतात ना करा, आणि करता करता पार मंगळवेढ्याच्या पुढे पाणी गेलं. तुम्हा सगळ्यांना पाणी मिळायला लागलं. तुमच्या तुमची ऊसाची शेती, डाळिंबाची शेती, द्राक्षाची शेती, असे पाण्याचे प्रश्न सोडवले. आता पाण्याच्या प्रश्नांमध्ये गोपीचंद सारख्याने अभ्यास करून नेमकं काय राहिलं, जसं मी आता त्याची जतची अठ्ठ्याहत्तर कोटीची पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं पायाभरणी करून आलो. मी त्याच व्यासपीठावर म्हटलं की लगेच मागणी कर मुख्यमंत्र्यांकडे की सांडपाण्याचं शुद्धीकरण करण्याचा, तर एस टी पी म्हणतात, तो मला प्रोजेक्ट का, तर जतमध्ये आता पाणी अमाप वापरणार लोक, ते वापरलेलं पाणी पुन्हा शुद्ध करून प्यायला नाही, सिंगापूरमध्ये प्यायलाही वापरलं, प्यायला नाही, परंतु कपडे धुवायला पिण्याचं पाणी कशाला हवं आहे, भांडी घासायला पिण्याचं पाणी कशाला हवं आहे, गाड्या धुवायला पिण्याचं पाणी कशाला हवं आहे, गार्डनला, उद्यानाला, झाडाला पिण्याचं पाणी कसं हवं आहे. तर पिण्याचं पाणी पिणे आणि स्वयंपाक, बाकीचं सगळं पाणी आम्ही वापरलेलं शुद्धीकरण करून त्याची वेगळी पाईपलाईन करायची असते, त्याचे वेगळ्या रंगाचे, पुण्यामध्ये त्याचे निळ्या रंगाचे टँकर पण वेगळे आहेत, गडबडच करायची नाही. तर त्यामला त्यामुळे मी गोपीचंदला त्या मानाने सदाभाऊ खोत मागण्या करतात, पण ते समृद्ध तालुक्यामध्ये आहे, त्यांच्या नेत्यांनी त्यांच्या ताटावर श्रीखंड आधीच ओढून घेतले, तरी ते मागण्या करतात, त्या मागण्यांचा विचार करू. पण गोपीचंद padalkar ज्या मागण्या करतो त्या खऱ्या मागण्या आहेत, त्या पूर्ण केल्या पाहिजे. त्या आत्ताच झाल्या तर होतील, नाहीतर खूप दिवस त्या विषय मागे पडतील. गोपीचंद padalkar सारखा एक असा नेता महाराष्ट्राला मिळाला की ज्याच्या हाताशी चाळीस वर्ष. आता उद्या मी एखादी गोष्ट म्हण करायची म्हटली, चळवळ काही करायची म्हटली, तर माझ्या काही राजकीय जीवनाच्या मर्यादा आहे. पण गोपीचंद padalkar त्याचं त्याचं वय विचारत नाही, त्या काकांचं विचारलं, गोपीचंदचं विचारलं तर खरं सांगणार नाही. बरं दिसतो तरुण, त्यामुळे काय तो म्हणाला बावीस तर बावीस बाबा. त्यामुळे गोपीचंद padalkar ला तीस वर्ष अजून, चाळीस वर्ष अजून राजकीय कामामध्ये घालवण्यासाठी आहेत. आणि त्यामुळे अतिशय अभ्यासपूर्ण, खूप स्टाफ, खूप माणसं जवळ ठेवून प्रत्येकाने मागून कागद दिला पाहिजे, त्या कागदाचा अभ्यास करून बोललं पाहिजे, तर विषय मार्गी लागतील. आणि फार विषय जरी तुम्ही म्हणाल बॅकलॉग बॅकलॉग वगैरे, तरी फार विषय काही पेंडिंग नाही आहेत. रस्ते बिस्ते खूप जोरदार नितीन गडकरी करतायत आणि त्यामुळे जे पेंडिंग आहे, जे राहिलं आहे ते आगामी काळात पूर्ण करू असा शब्द आपल्याला देतो. एक महिन्याच्या आत भाड्याच्या जागेत का होईना छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, बरोबर असंच नाव नामा नामा छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचे उपकेंद्र. आणि त्या बोर्डावर झाल्याशिवाय लिहिता येणार नाही, परंतु खाली उपकेंद्र भवानीपूर, तर हे आपण आपल्या बोलणे बोलीचालीत करूया, पण तूर्त khanapur लिहायला लागेल. शिंदे साहेब, मी सगळ्या इतक्या मोठ्या समुदायासमोर ही कमिटमेंट देतो आहे, त्यामुळे आठवड्याभरामध्ये एक रुपये भाडं, आज त्यांच्याकडे चहाला जावं लागेल, एक रुपये भाडं घेणार नाही, वाजवून घेतो, पण बाकी गोष्टी आणायला लागतील, आपल्याला इंटरनेट आणायला लागेल की जेणेकरून ऑनलाईन सगळं होईल. अशा सगळ्या गोष्टी तुम्ही करा. आणि आगामी काळातही अशा खूप गोष्टी ज्या व्हायच्या आहेत, मी परवा जात जतल्या गमतीने म्हटलं ते म्हणून बोलणं संपवतो. करता करता गोपीचंदची मला भीती काय वाटायला लागलेली आहे की तो khanapur मध्ये आम्हाला एक विमानतळ द्या अशी एक मागणी करणार असं दिसतं. आणि देवेंद्रजींचा इतक्या जवळचा आहे, ते म्हणतील देऊन टाकूया, पुरंदरला व्हायचंय ते इथे करून टाकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. धन्यवाद.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. sangli जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.